काम करायचे बोल केले काम सगळे सकाळ पाठ उठल्यापासून धुन धुतलं ते कपडे धुतले टायमसाठी भांडे घासले स्वयंपाक केला आता बसले गहू साफ करत हम्म तुला सांगायचं बनवायला मी आता अगं हो उपास या सोमवारचा हम्म बघू अगं हाताना करून पाहिलं काय नाही मी वैता घरातलं काम करून करून इतकं घरलं काम आहे इतकं घरातलं काम आहे ना इतकं काम मी तुला सांगू शकत नाही बघ धुणं भांडे सगळं सगळं मीच करायचं पाठ बसून फक्त आता ती काहीतरी मी बोलल ना त्यामुळे बसली बघ आता गहू साफ करत बास दुसरं काय नाही मी सांगूय त्यांना सांगू चहा बनवायला मी नाही करणार चहा वगैरे काय मग काय तर मी कशाला चहा बनवू त्यांना म्हणायचं तुम्ही पण बनवा मला पण मला पण पाहिजे नाहीतरी या सकाळी सकाळ पाठ काम नाही त्यांची आई आली ना अजून इथं सासूबाई दुसरी पण येऊन बसत तिथं काय उठलं सुटलं माझी आई आली की त्यांना त्रास होत म्हणून त्यांची आई आली की त्यांना त्रास नाही होत माझी आई आली की त्यांना म्हणलं की बडबड बडबड कशाला आली का आली कधी जाणार आहे कधी नाही जाणार आहे आणि त्यांची आई आली का नाही काही त्यांना फरक पडत नाही कर त्या पण मला बडबड आणि ह्या पण मला बडबड काढतो दोन्ही दोघी पण बडबड करतो हो हा चालतंय ठेवू तुला तर लय काम असतं माझी बरोबर ऐकायची म्हणलं तुला फोन ठेवायचा असतो जबाबदार मध्ये ठेव तिला बोलायचं नसतं कशाला फोन करते मला काय माहिती करते छा बन होते मला पेर मी काय नाही करतो तू काम काही काम नाही करत नाही काही नाही करा मी काम करत नाही तू हो

आठ वाजते तर हाय ना आता काय मी थे कोटी बोलू नाही मी खरी बोलून नाही रे तू माया मा खोटा लागन तुले तिचा खोटा लागन तुले अवाई काय मला कोणाचं खोटा कोणाचं खरं नाही वाटत मैले बायते माय बायको सकाळी 5 वाजता उठते सारे काम करते आणि तू किती वाजता उठत सात वाजता उठत आणि घंटा वाजता तसतसं असतो घंटा काय दास तू मी तो पटकन घासा चाय मांडा

काय सकाळ उठल्यापासून काम केले फक्त घर आणि दाता बसले दोन सप्ता मला उठत काम करायला सांगा बरं तुम्ही आणि कपडे बिपडे तुम्ही फक्त सकाळी उठल्यापासून काय केले काय केले फक्त घरच हाडले आणि दातक बसत बसलो त्याच्यावर तुमच्या एवढं रामा महाबाजी की फक्त चहा बनवा म्हणलं मग आता झोपीतून लेख उठणार आहे माहितीये ना मग काय तर लेखाला नको काम दाखवायला खूप करून मी नाही कर मी आता काहीच करत नाही काहीच करू नका तुम्ही तसं की तुम्ही काहीच काम करत नाही आता मी काहीच करत नाही ना गहू निसत नाही काहीच करा कर तू सांगा तसं ठेवा मी करते घे मी नाही करत मी नाही करत मी काय म्हणतो आई ही आपल्या घरी नवीन आहे जरा सांभाळून घ्या लागते एक वर्ष झालं ना का नाही काय म्हणतो सकाळच घ्या एका दिवशी एक वर्षल्याशिवाय कस म्हणजे सकाळ चांगली गेली पाहिजे ना मला भांडलं सकाळ चांगली जाते सकाळ जात नाही त्यांची चांगली बायकमध्ये तू

अम्माला कुठं चहा बनवता येते मीच करते छान आणि पाचते तुम्हाला सगळ्यांनाच नाही नाही माझी आई चांगली आहे आईच्या हातचा चहा म्हणजे अमृत तुल्य चहा आहे कसा चहा लागते म्हणजे आईच्या हातचा चहा केला पाहिजे म्हणून मस्करी मारून केला रा करून राहिला तू ते बायको बसली पाहिजे असं म्हणून राहिला तू नाही बाई बाई तुझ्या हातचा चहा मस्त लागते आजी विचार बर दादी अहो मा आईचा चहा कसा लागते मस्त लागते ना मस्त अद्रक गिद्रक टाकून बनवते अद्रक मी बनवतच नाही ना त्या बायकोने बनव बना ना मी नाही बनव अहो माय दादी पिन चाय बाय बाय कोण मन काय तो अहो तिच्या साइडने बोलत काय होवरीच्या साइडने नाही बोलून तर काय त्या बायकोच्या साईड ने बोलून काय रे बरोबर आहे काय मी काय म्हणतो बनवून दे ना व एकादा कप चे मी बनवतच नाही ना आता आता माझी वाट येऊन राहेल नाही आता एवढा मोठा केला तर माझ्या बायको दोन धंदे करते ना काढते काहीच नाही काम करून तू असं म्हणत की मी काहीच काम करणार नाही काहीच काम करणार नाही जाते मी इच्छा ठेवते आणि पाच ते सगळ्याला माझी बायको किती कामाची आहे आणि तू म्हणतो काम नाही करत नाही बायको उठली गेली पटकन त्या पण मध्ये तू तुझी आडला तर काही करत नाही कामाची नाही तू हे घे हे निस तेवढा तर काम कर घरच काम कर म्हणत नाही दादीने दिली जर निस आले बनती टप्पर टप्पर कर टप्पर टप्पर करत नाही पाय दादीला माझ्या जोड दिलं मी तुझ्या जोड दिलं दादीला माझ्या जोड दिलं